पंचकट्टा लक्ष्मी मार्केट ते बेगमपेठ परिसरातील अतिक्रमणांवर कारवाई करत रस्त्यावरील अनधिकृत पत्राशेड निष्कासित करण्यात आले.
महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरात रहदारीला अडथळा ठरणारे तसंच फुटपाथवरील अतिक्रमणं हटवण्याची मोहीम नियमितपणे सुरू आहे. शहर वाहतूक शाखेच्या पोलीस निरीक्षकांनी पंचकट्टा लक्ष्मी मार्केट ते बेगमपेठ पोलीस चौकी मार्गावरील अतिक्रमणे काढण्याबाबत महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाला पत्र दिलं होतं. त्यानुसार महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागानं गुरुवारी कारवाईची मोहीम हाती घेतली. अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे प्रमुख मुर्तुजा शहापुरे यांच्या माध्यमातून पथकानं पोलीस बंदोबस्तासह सकाळी ही कारवाई केली. या कारवाईत दोन पाण्याच्या टाक्या, एक लोखंडी कपाट, लोखंडी गेट आणि पायदान जप्त करण्यात आलं. याशिवाय रस्त्यावरील अनधिकृत पत्राशेडही निष्कासित करण्यात आले. शहरात विक्रेते आणि नागरिकांनी अतिक्रमण करू नये, अतिक्रमण केल्याचं आढळून आल्यास थेट कारवाई करण्यात येईल असा इशारा विभाग प्रमुख शहापुरे यांनी दिला.